पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ओबीसी आरक्षण धोक्यात आल्याचं म्हणत आणखीन एका तरुणाने आत्महत्या केली आहे. राहुल पतंगे असे आत्महत्या करणाऱ्या तरुणाचं नाव असून ही घटना बीडमधील पेठबीड गावात घडली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी तरुणाने एक सुसाईड नोट लिहिली आहे. यात त्यांनी ओबीसी आरक्षण गेल्याचं म्हणत सरकारच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. ओबीसीच्या ताटात मराठा समाजाला बसवताय हा अन्याय आहे, असा उल्लेख राहुल पतंगे यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये लिहिले आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही गृहमंत्री साहेब, तुम्ही जो ओबीसीच्या ताटात मराठा समाजाला बसवत आहात हा ओबीसीवर अन्याय आहे. तरी ओबीसी बांधवांनी लक्ष्मण हाकेंच्या मोर्चात जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. हाके साहेब, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, वाघमारे, भुजबळ साहेब यांनी ताकदीने लढा लढावा. मी यासाठी बलिदान देत आहे. दरम्यान या प्रकरणी राहुल पतंगे यांच्या पत्नीने पेठ बीड पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. राहुल ज्ञानेश्वर पतंगे हे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्यापासून सारखे टेन्शनमध्ये दिसत होते. आपल्या मुलाबाळांचं आता काही खरं नाही आणि नोकऱ्या पण लागणार नाहीत. ओबीसी समाजावर अन्याय झालेला आहे, आपल्याला आरक्षण आता राहिलेले नाही, असे राहुल वारंवार म्हणत होते. ते घरा घरात शांत शांत राहत होते. त्यांना बरेच वेळ समजावून सांगितलं होतं. चोवीस सप्टेंबर रोजी त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं पत्नी वैशाली पतंगे यांनी आपल्या तक्रारीमध्ये म्हटलं आहे. घटनेच्या दिवशी राहुल पतंगे अस्वस्थ होते. राहुल कामालाही गेले नव्हते. पत्नीनं पत्नी वैशालीने त्यांना घरी राहण्याचं कारण विचारलं. आपल्या ओबीसी समाजावर अन्याय झाल्याने मला काही जगू वाटत नाही, असं राहुल यांनी आपल्या पत्नीला उत्तर दिलं. दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास राहुल यांनी पत्नीकडून पन्नास रुपये मागितले. पत्नीकडून पन्नास रुपये घेतले आणि घराबाहेर गेले. घरी जेवण करण्यास करण्यास त्यांच्या पत्नीने सांगितले, पण पन्नास रुपयात काहीतरी बाहेर खाऊन येईन असे म्हणून राहुल घरातून निघून गेले. त्यानंतर राहुल यांनी आपला फोन बंद केला. त्यानंतर संध्याकाळी अंदाजे साडेसात वाजण्याच्या सुमारास राहुल यांनी खंडोबा मंदिराच्या बाजूला असलेल्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.